तंबाखूमुळे होणारा मौखिक कर्करोग आणि इतर गंभीर आजार हद्दपार करण्यासाठी केवळ वैद्यकीय उपचार नव्हे, तर सामाजिक आणि कौटुंबिक पातळीवरती जागरूकता निर्माण करणं अत्यंत गरजेचं आहे, असे ठाणे जिल्हा शल्यचिकित्सक डॉ. कैलास पवार यांनी स्पष्ट केले. 31 मे रोजी जागतिक तंबाखू विरोधी दिनानिमित्त ठाणे जिल्हा सामान्य रुग्णालय विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. मुलांमध्ये तंबाखूचे दुष्परिणाम लहान वयातच समजावून सांगितल्यास पुढची पिढी तंबाखूमुक्त राहील. पालकांनी मुलांच्या मनात तंबाखूविरोधी विचार बिंबवायला हवा, असं मार्गदर्शन डॉ. कैलास पवार यांनी केलं आहे. त्यांनी सांगितलं की तंबाखूच्या सेवनामुळे मौखिक कर्करोग, हृदयरोग, पक्षाघात व टाईप 2 मधुमेह होण्याचा धोका मोठ्या प्रमाणामध्ये वाढतो. जिल्हा रुग्णालय ठाणे यांच्या वतीने जनजागृतीसाठी काढण्यात आलेल्या रॅलीमध्ये तंबाखूविरोधी फलक, मौखिक स्वच्छतेचे महत्त्व, ब्रश बदलण्याचे अंतर, दंत तपासणीचे अंतर, तोंडात कोणतेही बदल दिसल्यास तात्काळ तपासणी संदर्भातली माहिती देण्यात आली. विद्यार्थ्यांनी पथनाट्य, रांगोळी स्पर्धा, चित्रकला आणि वक्तृत्व स्पर्धा यामार्फत जनजागृती केली. विजेत्या विद्यार्थ्यांना डॉ. कैलास पवार यांच्या हस्ते पारितोषिकं देखील देण्यात आली. या रॅलीमध्ये जिल्हा शल्यचिकित्सक डॉ. कैलास पवार आणि अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉ. धीरज महांगडे, डॉ. विलास साळवे, डॉ. सुषमा कांबळे इत्यादी मान्यवर नागरिक, रुग्णालयातील कर्मचारी यामध्ये सहभागी झाले होते.
आज जागतिक तंबाखू नकार दिवस आहे. आपण 31 मेला, 31 मेला प्रत्येक वर्षी हा कार्यक्रम सेलिब्रेट करतो. 1987पासून जेव्हा आपल्या लक्षात आलं की टोबॅकोमुळे, तंबाखूमुळे कुठल्याही प्रकारात असेल, ती ती गुटखा असेल, ती सिगारेट असेल, ती बिडी असेल, ती मसेरी असेल, खरा असेल, या वेगळे मार्केटमध्ये असलेले प्रॉडक्ट असेल, जे गुटखा आहेत, आपण बऱ्याच वर्षी बघितलं की याच्यामुळे बऱ्याच लोकांना तोंडाचा कॅन्सर झाला आणि कितीतरी लोक आपण याच्यामुळे गमावले आहेत. त्याच्यामुळे इंटरनॅशनल लेवलला याचा खूप मोठ्या प्रमाणात विरोध सुरुवात झाली आणि तोंडाचा कॅन्सर एकदा झाला तर तो खूप जास्त फास्ट स्प्रेड होतो आणि याच्यामध्ये मॅक्झिमम लोकांची डेथ होते. बाकी कॅन्सरमध्ये आपण काहीतरी ट्रीटमेंट करून प्रिव्हेंट करू शकतो किंवा आपण त्याला क्युअर करू शकतो, पण ह्या कॅन्सरमध्ये एकदा पसरला, इनिशियल स्टेजला बरा होतो, पण तो एकदा जर पसरायला सुरुवात झाली तर हा थांबत नाही. खूप रिस्की आहे. रिस्क जाणून आपण आजचा दिवस हा सेलिब्रेट करतो. या दिवशी आम्ही सकाळी कार्यक्रम घेतला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये, आपण रॅली काढली आणि या वर्षाचा जो थीम आहे आमचा की प्रॉडक्ट ब्राईट असतात, उज्ज्वल प्रॉडक्ट दाखवताना ते प्रॉडक्ट खूप चांगले आहेत, इंटेन्शन काळे असतात या प्रॉडक्ट बनवण्या कंपनीचे, तर त्याचं ते सगळे इंटेन्शन उघड करणं हे आपलं काम आहे आणि तीच याची थीम आहे. तर यावर्षी आपण त्याच्यावरच भर देतो आहे. आपण बऱ्याच वेळी ठाणे जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये असेल, आरोग्य डिपार्टमेंट याच्यावर भरीव काम करतो आहे. आपण एकदा कॅन्सर ट्रीटमेंट, कॅन्सरचं डायग्नोसिससाठीचं कॅन्सर व्हॅन आपली फिरते सगळीकडे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये. आपण कॅन्सर डिटेक्शन कॅम्प घेतो आहे. आपण ओरल कॅन्सरचे बायोप्सीज करतो, त्यांना ट्रीटमेंट आणतो, तात्काळ ट्रीटमेंट करतो आहे आणि छोट्या मोठ्या सर्जरी आपण जिल्हास्तराच्या हॉस्पिटलवर किंवा मेडिकल कॉलेजला करतो, जेणेकरून सगळ्या पेशंटला टाटाला जायची गरज पडू नये. म्हणजे याचा मूळ जो कारण आहे सायमल्टेनियसली त्याच्यावर आघात करणं, घाला घालणं महत्त्वाचं आहे. तो तो आहे तंबाखू. तंबाखू, तंबाखूजन्य पदार्थ आता वेगवेगळ्या रूपामध्ये ह्या गोष्टी आल्या. पहिले बिडी होती, नंतर सिगारेट आली, नंतर आता ही सिगारेट यायला लागली, ही हुक्का यायला लागला, हुक्का आला, चिलीम आली, खरा आला आणि तंबाखूमध्ये ते बऱ्याचशा ते जर्दा आल्या, त्याच्या व्यतिरिक्त गुटखे आले व्यवस्थित. म्हणजे तुम्ही नाव तुम्हाला मार्केटमध्ये बरेचसे अवेलेबल आहे. त्याला ते त्याच्यावर लोकांना परावृत्त करणं, त्याच्यावर जनजागृती करणं, लोकांना अवेअरनेस करणं हे खूप महत्त्वाचा भाग झाला. परंतु तरुण जो वर्ग आहे, जो शाळेतला विद्यार्थी आहे, त्यांना याच्यावर अवेअरनेस देणं. शाळेचा विद्यार्थी सगळं काम करू शकतो. एकतर घरात जे कोणी त्यांच्या घरातले जे कोणी सिनियर मेंबर्स असतील त्यांना सांगणं की तंबाखू सेवन चांगलं नाही, तो स्वतः पण त्याच्यापासून परावृत्त राहायला पाहिजे. म्हणून आपण तंबाखूमुक्त शाळा हे पण अभियान चालू केलेलं आहे. आणि आपण आता ट्रीटमेंट सायमल्टेनियसली जे आहे, जे घडलं आहे ते तर आता त्याला प्रिव्हेंट आपण सध्याच्या घडीला जे घडलं आहे त्याला ट्रीट करणं, त्याला बरं करणं आणि हे होऊ नये यासाठी प्रयत्न करणं हे याचा सगळ्या माता हेतू आहे. त्याला आपण जिल्ह्याभरात त्याच्यासाठी करतो आहे. आमच्याकडे पण आता कॅन्सर यांचं चालू आहे. आपण या लोकांची बायोप्सी करतो. ज्या ज्या लोकांना सस्पेक्टेड कॅन्सर आहे त्याच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आपण त्याचे ट्रीटमेंटही करतो आहे. आणि मी सगळ्यांना या दृष्टीने आवाहन करतो की कृपया तंबाखूचं सेवन कुठल्याही पद्धतीने असो, तोंडातमध्ये तंबाखू खाणं, गुटखा खाणं, सिगारेट स्मोक करणं, हुक्का स्मोक करणं, याच्यापासून आपण परावृत्त राहायला पाहिजे.